बंदी असलेल्या प्लास्टिक विक्री दुकानावर जालना महानगरपालिकेची कारवाई. जालना शहरात बंदी असलेल्या प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानावर महानगरपालिकेने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. केंद्र सरकारने बा दोन हजार बावीसमध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली होती. मात्र त्यानंतरही शहरात सर्रास प्लास्टिक कॅरीबॅग आणि प्लास्टिक ग्लासची विक्री होत असताना दिसून येत आहे. पालिकेने वारंवार नोटीस देऊनही याकडे दुर्लक्ष केले जात होतं. त्यामुळं आज दिनांक तेवीस सोमवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास महानगरपालिकेच्या पथकानं शनिमंदिर परिसरात आनंदस्वामी गल्लीमध्ये बाजारातील दुकानांची झडती घेत छापा टाकला. यामध्ये एका दुकानात मोठ्या प्रमाणात बंदी असलेलं प्लास्टिक आढळून आलंय. त्यानंतर पालिकेने हे सर्व प्लास्टिक जप्त करत दुकान विक्री चालकावर कारवाई केली आहे. सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, स्वच्छता निरीक्षक शोएब खान, स्वच्छता निरीक्षक लोंढे यांच्यासह पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सदरील कारवाई करण्यात आली आहे.
सांगतो मॅडम, मला सांगा की तुम्ही आता पालिकेच्या वतीने कारवाई करण्यात आली, काय काय कारवाई करण्यात आली आणि काय जप्त केलं?
आता बघा, केंद्र सरकारने जो साधारणतः दोन हजार बावीस मध्ये सिंगल यूज प्लास्टिक बॅन केलेलं आहे. तेव्हापासून जालना महानगरपालिकेने शहरामध्ये प्लास्टिक बॅन करण्यासाठी पेपर आउट केलं होतं, न्यूज दिले होत्या, नोटीस दिल्या होत्या, पण तरीही सर्रास प्लास्टिकचा वापर जो आहे तो इथे केला जातो. तर अ, या संबंधी सूचना देऊन सुद्धा हा वापर बंद होत नव्हता आणि त्यामुळे आम्हाला माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही ही रेड टाकलेली. यामध्ये प्लास्टिकच्या कॅरी बॅग, थर्मोकॉलचा प्लेट्स, त्यानंतर प्लास्टिकचे ग्लास, जे सिंगल यूज प्लास्टिक आहे आणि जे बॅन आहे ते आम्ही जप्त केलेलं आहे आणि आता याचं वजन करून याचा रिपोर्ट आम्ही तयार करू.
काय नाव मॅडम? नाव काय आपलं?
मी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त, जालना महानगरपालिका.